नमस्कार मित्रांनो, येड लागलं या प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता राया बघतो तर दरवाजाचं कुलूप उघडत असतं. तेव्हा राया म्हणू लागतो, कोण माणसं आहे तिथे राहणारी, आज त्यांना सोडणार नाही, आता आज त्यांना रायाचा हिसका दाखावाच लागतो असे म्हणून आता काठी घेऊन इकडे राया त्या रूममध्ये आतमध्ये येत असतो. तर इथे आता विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरात सर्व लोक प्रसाद घेत असतात. दर्शन घेऊन आता नानाही प्रसाद घेतात आणि घरी निघतात. एक एक करून आता सर्व लोक घरी चाललेले असतात, पण मात्र ते दोन चोर तिथेच उभे असतात. तेव्हा गुरुजी येतात आणि त्यांना म्हणू लागतात, अरे सगळी लोक प्रसाद घेऊन गेली, तुम्ही का थांबलाय तिथे, तुम्हाला प्रसाद नाही भेटला का? लगेच दुसरा माणूस म्हणू लागतो, नाही ना गुरुजी, आम्हाला प्रसाद भेटलाच नाही. तेव्हा गुरुजी म्हणू लागतात, हो का, असं आहे का, मग थांबा मी तुम्हाला ना प्रसाद घेऊन येतो असे म्हणून गुरुजी आतमध्ये निघून जातात. तर लगेच आता ते चोर एकमेकांना खुणवतात आणि पटकन पाठीमागनं गुरुजींवरती वार करतात आणि आता संपूर्ण दागिने घेऊन तिथून पळत असतात. तर इकडे मंजिरी म्हणत असते, राया म्हटलाय खरा, त्या लोकांना मी फक्त हुसकून देईन, मारणार नाही, पण रायाचं काय खरं, जर त्याने त्यांना मारलं तर? पण मी तरी काय करू, कसं वाचवू त्यांना, काही सुचतच नाही आहे मला. त्याच वेळेस आता समोरून ती चोर दागिन्यांची बॅग घेऊन पळत असतात. आता मात्र लगेच त्यातील एक माणूस मंजिरीला येऊन धडकतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अहो काय झालंय तुम्हाला? आता मात्र त्या माणसाचा चेहरा इथे मंजिरीने बघितलेला असतो. तेव्हा आता तो माणूस घाबरून जातो. मंजिरी म्हणू लागते, अहो काय झालंय तुम्हाला? तर आता मंजिरीचं लक्ष त्या बॅगेकडे जातं. तो माणूस पटकन बॅग उचलून पळू लागतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अहो थांबा ना, असं का पळताय तुम्ही? असे म्हणून मंजिरीही थोडा लांब अंतरावर त्यांच्या पाठीमागे धावते, पण ते दोघेही आता पळून गेलेले असतात. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही नाही, काहीतरी विचित्र घडतंय असं का वाटतंय मला? कोण होती ही माणसं आणि असं तोंडाला वगैरे झाकून का चालली होती ती? काय असेल त्या बॅगेत? नक्की चोर तर नसतील ना हे? नाही नाही नाही, मला हे सगळं जयसरांच्या कानावरती घालावंच लागेल, काहीतरी विचित्र वाटतंय मला असे म्हणून आता मंजिरी इथे जयला फोन लावत असते. तर इकडे आता राया म्हणत असतो, आज या लोकांचे दात नाही त्यांच्या घशात घातले ना तर नावाचा राया नाही, सोडणार नाही यांना मी, आज यांचं काम तमामच करतो असे म्हणून आता काठी घेऊन राया हळूहळू त्या रूममध्ये आलेला असतो. त्याच वेळेस निखिल येतो. तेव्हा लगेच राया त्याला पकडतो आणि खाली पाडतो. तेव्हा लगेच आता निखिल घाबरतो. तेव्हा आता निखिलला बघताच तर रायाला धक्काच बसतो. त्याच वेळेस सनी तिथून पळायला लागतो. तेव्हा लगेच आता राया त्याला पकडतो आणि म्हणू लागतो, अरे रायाच्या हातून निसटणं अजून कुणाला बी जमलं नाही हं?
त्यामुळे गुपचूप इथं बसायचं आणि काय कांड चालू आहे लवकरात लवकर सांगायचा. ए निख्या, मागच्या वेळेस चादरींचं लफडं केलं होतं, आता काय लफडं चालू आहे असे आता राया निखिलला विचारू लागतो. तेव्हा निखिल म्हणू लागतो, राया भाऊ आम्हाला सोड, आम्ही काहीही केलेलं नाही. तेव्हा राया म्हणू लागतो, असं कसं सोड, आता थांब, तुझ्या घरीच नेतो तुला, तुझ्या आईबापासमोर तुझ्या बहिणीसमोर खरं खरं सगळं सांगायचं, मग कळेल तुला. तेव्हा लगेच आता निखिल हात जोडू लागतो आणि म्हणू लागतो, रायाभाऊ नको, घरच्यांना नको सांगू, रायाभाऊ असं करू नको रे राया. तेव्हा लगेच राया म्हणत असतो, मग काय कांड चालू आहे पटपट बोलायचा, लगेच सरळ सरळ भाषेत रायाला सांगायचं काय चालू आहे तुम्हा दोघांचं इथे. तेव्हा लगेच आता निखिल म्हणू लागतो, हे बघ राया, एकतर नानांची तब्येत बरी नसती, त्यात घरचं टेन्शन, ताई दुकान चालवते, चादरी सगळं काही सांभाळते, चादरी विकून ती घर चालवते आणि त्यात माझा अभ्यासही होत नाही, म्हणून आम्ही इथे नाईटला अभ्यास करत असतो. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, ए उगाच काही बकबक करू नको, तू तुझ्या घरच्यांना शेंडी लावू शकतो पण या रायाला शेंडी लावू शकत नाही. म्हणे नाईटला अभ्यास करतो इथे, इथे कुठे अभ्यास करताय तुम्ही? तेव्हा आता निखिल लगेच म्हणू लागतो, आतमध्ये आतमध्ये जाऊन बघ ना तू. तेव्हा राया म्हणू लागतो, हो का, खरं बोलतोय तू, थांब मी बघून आलो, तोपर्यंत इथून कुठेही हलायचं नाही नाहीतर तंगडं तोडून हातात दे. आता राया लगेच आतमध्ये बघायला येतो तर खरंच निखिलने आणि सनीने इथे स्टडी रूम म्हणजे एकदम अभ्यासासाठी खूप छान अशी व्यवस्था केलेली असते. सगळं काही बसण्यासाठी अभ्यासाला बोर्ड वगैरे सगळं काही लावलेलं असतं, खूप मस्त अशी रूम केलेली असते. तेव्हा लगेच राया मनाशीच म्हणू लागतो, हा मिस फायरचा भाऊ तर खरं बोलतोय, हा खरंच रात्री इथे अभ्यासाला येत असेल का, काय करावं, हा खरं बोलतोय की खोटं बोलतोय हे पण कळत नाहीये, पण नाही नाही बहुतेक ना खरंच अभ्यासच करतोय वाटतंय तसंच, असे म्हणून आता राया निखिलजवळ येतो आणि निखिलला म्हणू लागतो, खरंच अभ्यासच करताना तुम्ही इथे येऊन, पण त्या दिवशी तर मला इथे काचेच्या बाटल्या भेटल्या होत्या दारूच्या. तेव्हा लगेच निखिल म्हणू लागतो, नाही नाही नाही, आम्ही खरंच नाईटला इथे अभ्यास करतो, घरी अभ्यास होत नाही ना, माझी ताई एवढी मरमर करते, तिला खूप कष्ट करावं लागतात आमच्या घरासाठी, मग त्यासाठी मलाही अभ्यास करावा लागणारच ना राया. तेव्हा राया म्हणू लागतो, ठीक आहे, तुम्हाला जर अभ्यासासाठी ही जागा हवी असेल ना तर मी तुम्हाला ही जागा दिली समजा, तुम्हाला काय बी प्रॉब्लेम येणार नाही. तेव्हा लगेच आता रायाला निखिल म्हणू लागतो, खरंच, पण अण्णा? तेव्हा राया म्हणू लागतो, अण्णाचं मी बघून घेतो काय करायचं ते, तुम्हाला ही जागा हवी ना अभ्यासासाठी, जोपर्यंत हवी तोपर्यंत वापरू शकता. आता मात्र लगेच निखिल रायाच्या पाया पडतो. तेव्हा राया म्हणू लागतो, अरे निखिल असं पाया वगैरे नाही पडायचा, तू चांगलं काम करतोय ना, चांगल्या कामासाठी हा रायाचा हात नेहमी पुढेच असतो, त्यामुळे इथे तुम्हाला अभ्यास करायचा आहे ना तोपर्यंत तुम्ही करू शकता. तेव्हा आता लगेच निखिल रायाला पटकन मिठी मारतो. आता मात्र अशी रायाला मिठी मारलेलं पाहून रायालाही खूपच भारी वाटतं. त्यानंतर इकडे आता मंजिरी रस्त्याने चाललेली असते, त्याच वेळेस समोरून जय आणि हवालदार साहेब येतात.
तेव्हा आता लगेच मंजिरी म्हणू लागते, हो जय सर, मी किती वेळचा फोन लावते तुम्हाला, तुमचा फोन का लागत नव्हता? तेव्हा आता लगेच जय म्हणू लागतो, अगं मंजिरी पण तू एवढ्या रात्री इकडे काय करते, काय झालंय? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अहो जय सर, आत्ता दोन माणसं पळत होती, असं तोंडावरती चादर वगैरे झाकून धरलेली होती आणि त्यांच्याकडे एक बॅग होती, जणू काही चोरच होते ते. विठ्ठलाच्या मंदिराच्या पाठीमागच्या गल्लीतनं मी बघितलंय त्यांना, कोण असतील बरं? नक्की मला काहीतरी घोळ वाटतोय जय सर, प्लीज तुम्ही जाऊन बघता का? तेव्हा जय म्हणू लागतो, हवालदार साहेब तुम्ही मंजिरीला घरी नेऊन सोडा, मी बघून येतो काय झालंय ते. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही नाही कशाला, मी जाईल ना जय सर. तेव्हा जय म्हणू लागतो, नाही नाही, उद्या जर काही झालं तर जीजी मला ओरडेल ना, म्हणेल तू भेटला होता तिला तरी तू तिला सोडलं एकटं, त्यापेक्षा माझी पण काही जिम्मेदारी आहे ना, मग मी तुला बरोबर सकाळी सगळं सांगेल, तू टेन्शन घेऊ नको, मी जाऊन बघतो. हवालदार साहेब तुम्ही जा बरं, मंजिरीला घरी सोडून या. असे म्हणून जय इकडे आता त्या चोरांकडे निघालेला असतो. तर इथे आता ते चोर धावत धावत एका ठिकाणी येऊन थांबलेले असतात. तेव्हा त्यातला एक चोर म्हणू लागतो, वाचलो रे बाबा, दमलो खूप. तेव्हा आता लगेच दुसरा माणूस म्हणू लागतो, अरे दमलो नाही, वाचलो, त्या पोरीने बघितलं ना तुला? तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, नाही रे, अंधारात तिला काही माझा चेहरा दिसला असेल का, धडक झाली पण नसेल बघितलं तिने माझा चेहरा. त्याच वेळेस आता लगेच इन्स्पेक्टर जयची गाडी येते. तेव्हा आता ते दोघेही आपलं तोंड झाकून घेतात. इन्स्पेक्टर जय गाडीवरनं उतरतो आणि त्या दोघांजवळ येतो आणि हसू लागतो. आता ते दोघेही चोर हसत असतात. तेव्हा लगेच आता त्यातला एक माणूस म्हणू लागतो, सर आम्ही विठुरायाचे दागिने चोरलेत, तिथे CCTV camera असेलच ना, मग आम्ही पकडलो गेलो तर? तेव्हा जय म्हणू लागतो, CCTV footage हाताळायचं काम माझंच आहे, तुम्ही दोघं पकडले जाणार नाही याची काळजी मी घेईल, त्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका, चला निघा निघा. तेव्हा लगेच आता तो दुसरा माणूस म्हणू लागतो, पण जय सर एक मोठा घोळ झालाय हो. तेव्हा जय म्हणू लागतो, आता काय झालं? तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, एका पोरीला मी धडकलो तेव्हा तिने मला बघितलंय, तिने जर कंप्लेंट केली आणि आम्हाला पकडलं तर? तेव्हा जय सर म्हणू लागतो, असं कसं पकडेल आणि कंप्लेंट करणार करणार कुणाकडे, पोलिसांकडेच ना, मग पोलीस कोण आहे? मीच, त्यामुळे तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, तुम्ही आता निघा बरं इथनं, तुम्हाला कोणीही काहीही करणार नाही. असे म्हणून आता ते चोर तिथून निघालेले असतो. तेव्हा लगेच आता जय त्या बॅगेतून दागिने काढतो आणि त्या दागिन्यांकडे एकटक बघत हसत असतो. त्यानंतर इथे आता दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी नाना पेपर वाचत असतात. आता मात्र विठुरायाचे दागिने चोरीला गेल्याची बातमी वाचतात. नानांना तर धक्काच बसतो. तेव्हा ते रुजिदा आणि मंजिरीला म्हणू लागतात, अगं मंजू बघ, आपल्या पेठेतील मंदिरात विठुरायाच्या दागिन्यांची चोरी झाली काल रात्री. आता मात्र मंजिरी म्हणू लागते, काय असं कसं लोक विठुरायाचे दागिने चोरू शकतात? तेव्हा नाना म्हणू लागतात, बघ ना किती नीच वृत्तीचे लोक आहेत, अरे देवाला पण सोडत नाही हे लोक.
तेव्हा लगेच रुजिदा म्हणू लागते, हो ना, अशी कशी चोरी झाली, पण तिकडे पोलीस बंदोबस्त नव्हता का? तेव्हा नाना म्हणू लागतात, अगं पोलीस बंदोबस्त असला काय आणि नसला काय, हे चोर ना असेच असतात. बघ आता त्यांना विठुरायाचे दागिनेही पुरले नाही, नीचवृत्तीचे माणसं. तेव्हा आता मंजिरी म्हणू लागते, बघू नाना, मला बघू द्या. तेव्हा आता मंजिरी पेपर वाचू लागते. तेव्हा लगेच आता ती विचार करू लागते, काल ती लोकं धडकली होती ती चोर तर नसतील ना? तेव्हा लगेच मंजिरी नानांना म्हणू लागते, नाना नेमकं झाली किती वाजता ही चोरी बरं? तेव्हा नाना लगेच पेपरमध्ये वाचू लागतात. तर त्यात लिहिलेलं असतं, करेक्ट 10 वाजता रात्री ही चोर चोरून दागिने घेऊन पळाली. आता मात्र मंजिरीला आठवतं, बरोबर रात्री 10च्या सुमारास मी तिकडेच विठुरायाच्या पाठीमागच्या गल्लीत या चोरांना बघितलंय, म्हणजे ती बॅग घेऊन पळणारी चोर हीच होती तर. नाही नाही, मला जय सरांना याबद्दल सांगावंच लागेल, असं आता मंजिरी इथे विचार करत असते. तर इकडे रायाच्या अड्ड्यावरती राया सोममध्ये झोपलेला असतो. त्याच वेळेस सकाळी सकाळी अण्णा पेपर घेऊन येतात आणि म्हणू लागतात, अरे राया मेरा बच्चा, उठ लवकर, ऊन पडलंय तरी अजून झोपलाय. आता मात्र अण्णा रायाला उठवू लागतात. तेव्हा मात्र इथे राया झोपेतच म्हणत असतो, अहो शेठ चादर घ्यायची का? घ्या उमा सोलापुरी चादर, लय भारी चादर हा, अशी अंगावरती घ्यायची, असे आता सगळ्या गिरायकांना जणू तो समजावूनच सांगत असतो. तेव्हा लगेच अण्णा आता ग्लासमध्ये पाणी घेतात आणि पटकन रायाच्या अंगावरती शिंपडतात आणि म्हणू लागतात, अरे राया उठ, मी आलोय, आता काय मला पण चादरीत गुंडाळतो का, चाल लवकर उठ. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, अरे बापरे अण्णा. अण्णांचे आता दर्शन घेऊ लागतो. तेव्हा अण्णा म्हणू लागतात, हे सगळं राहू दे, माल कुठे लवकर सांग. तेव्हा आता लगेच राया म्हणू लागतो, काय कसला माल? तेव्हा आता अण्णा रायाला पेपर दाखवतात. आता मात्र पंचक्रोशीतील विठुरायाच्या मंदिरातील दागिने चोरीला गेल्याची बातमी वाचताच रायाला धक्काच बसतो. तेव्हा लगेच अण्णा म्हणू लागतात, बघ बघ एवढा मोठा हात मारला आणि बापाला काय बी सांगितलं नाही. तेव्हा राया म्हणू लागतो, अण्णा काय बोलताय तुम्ही, अहो मी नाही चोरले दागिने. तेव्हा लगेच आता अण्णा म्हणू लागतात, हे बघ अख्ख्या पंढरपुरात एवढं मोठं धाडस फक्त तूच करू शकतो हे सगळ्यांना माहिती आहे, त्यामुळे खरं खरं सांग, एकटा हात मारायला बघतोय, बापाला नाही घेणार, लवकर सांग कुठे ठेवलाय माल, मी सेफमध्ये ठेवतो, दे माझ्याकडे. तेव्हा राया म्हणू लागतो, अण्णा काय बोलताय तुम्ही, अहो हा राया रानटी जनावर असेल, गुंड असेल, पण विठुरायाचे दागिने चोरेल एवढा नीच आणि हलकट नाही आहे. तेव्हा लगेच आता अण्णा तर रायाकडेच बघू लागतात. तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघा आपण गुंडागिरी करतो, हप्ते वसूल करतो, दादागिरी करतो, पण हे सगळं काम हा राया छाती ठोकपणे करतो. त्यामुळे असे विठुरायाचे दागिने चोरण्याची चोरगिरी हा राया कधीही करू शकत नाही. आई, गाई, बाई यांच्याशी राया नेहमी मानाने सन्मानानेच वागतो. रायाचे नियम माहिती आहे ना अण्णा तुम्हाला? त्यामुळे ही चोरी आपण केली नाही. तेव्हा लगेच अण्णा म्हणू लागतात, अरे राया, हे समजा मला पटतंय रे तुझं, तू कसं आहे हे मला माहिती आहे, पण असं दुसरं कोण असेल? आजपर्यंत कोणीही अशी हिंमत केली नाही, मग कोणी चोरली असेल विठुरायाचे दागिने? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, अण्णा हा चोर जो कोणी असेल ना त्याला हा राया सोडणार नाही हं. विठुरायाचे दागिने चोरले त्याने. अरे ज्याचं मनात रूप ठेवतो त्याच्याशीच गद्दारी करतो, नाही नाही, हा राया आता त्याला सोडणार नाही, असे आता राया इथे अण्णांना म्हणत असतो. तर इकडे आता निखिलने घरी सगळ्यांसाठी काही ना काही गिफ्ट आणलेलं असतं. तेव्हा तो नाना, जीजी, रुजिदा मंजिरीला आवाज देऊ लागतो. तेव्हा लगेच आता त्याच्या हातात एवढी मोठी पिशवी बघून शशिकला म्हणू लागते, अरे बापरे, पोराने कुठून पैसे आणले तेवढे? नक्कीच काहीतरी घोळ झालेला दिसतोय, बघावं लागतंय काय मजा येते इथे. त्याच वेळेस आता जीजी, नाना सर्वजण आतमधून बाहेर येतात. तेव्हा आता लगेच निखिल म्हणू लागतो, अगं जीजी केव्हाचा आवाज येतोय? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागतो, अरे किती आरडतोय तू, काय झालंय नेमकं? तेव्हा आता लगेच निखिल म्हणू लागतो, अगं ताई तुमच्या सगळ्यांसाठी मी सरप्राईज आणलंय. तेव्हा आता त्या पिशवीतून लगेच निखिल आता एक इंडस्ट्रीज शेगडी काढतो. तेव्हा आता लगेच नाना म्हणू लागतात, अरे या शेगडीची काय गरज होती, कशासाठी आणली तू? तेव्हा लगेच आता निखिल म्हणू लागतो, कधी कधी गॅस संपल्यानंतर जीजीला स्टोववरती स्वयंपाक करावा लागतो किंवा मग काकूच्या पुढे पुढे करावं लागतं, त्यामुळे म्हटलं चला एखादी शेगडी वगैरे घेऊन टाकूया जीजीला. तेव्हा आता लगेच शशिकला म्हणू लागतो, अरे बापरे, काल मंदिरात चोरी झाली आणि आज डायरेक्ट नवीन इंडस्ट्रीज घरात, बापरे बापरे. तेव्हा आता लगेच जीजी म्हणू लागते, अगं शशिकला काय बोलते, मंदिरात चोरी झाली आणि इथे याचा काय संबंध? त्याने आणले शेगडी, त्याचा दागिन्यांचा काय संबंध येतो? शशिकला सांग ना. अगं तोंडाला येईल ते बोलत जाऊ नको. तेव्हा शशिकला म्हणू लागते, मी आपलं असंच सहज बोलले, कसं आहे ना जाऊबाई, आजकाल तुमचं हे गुणाचं पोरगं घरात राहतच नाही हो, रात्री सारखं बाहेर राहतंय, म्हणून शंका आली मला. तेव्हा लगेच जीजी आता निखिलला विचारू लागते, निखिल तुझ्याकडं एवढे पैसे कुठनं आले, खरं खरं सांग बरं. तेव्हा आता निखिल मात्र कावरा बावरा होऊन इकडे तिकडे बघू लागतो. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, जीजी अगं आपण नंतर बोलूया ना शांततेत, आता त्याने आणली ना. तेव्हा जीजी म्हणू लागते, नाही नाही, मी विचारते ना त्याला कुठून आणले एवढे पैसे. तेव्हा आता लगेच मंजिरी म्हणू लागते, हे बघ जीजी, निखिलने चांगल्याच मार्गाने हे पैसे आणले असतील, माझी खात्री आहे. तेव्हा जीजी म्हणू लागते, हो का, तुझी खात्री आहे ना, मग याची नजर अशी चोर नजरसारखी का इकडे तिकडे पळते? माझ्या नजरेत नजर देऊन सांग, तू पैसे कुठून आणलेत निखिल? आता मात्र निखिल काही न बोलता गप्प बसलेला असतो. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, बघा बघा जाऊबाई, सोन्याचाच काहीतरी याला हंडा सापडलेला दिसतोय, नक्कीच काहीतरी घोळ दिसतोय हा, कुठे खजिना सापडला की काय निखिल? तेव्हा आता निखिल मात्र काकूकडे बघू लागतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काकू गप्प बैस, अगं कोणी ऐकून घेतं म्हणून तू सारखं बोलतच असते का? आज हा निखिल असा नाही आहे आणि जीजी तुझा विश्वास आहे ना निखिलवरती, तो असं काहीही करणार नाही. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, निखिल खरं खरं सांग, तू हे चांगल्या मार्गानेच पैसे आणलेत ना, कुठून आणले हे पैसे? आता मात्र निखिल म्हणू लागतो, हो जीजी मी असं काही काम नाही केलं. त्याच वेळेस आता लगेच जीजी निखिलला म्हणू लागते, निखिल खरं खरं सांग, कुठल्या मार्गाने आणले तू हे पैसे? आता मात्र निखिल तर खूपच घाबरून जातो. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता विठुरायाच्या मंदिरात जय असतो. त्याच वेळेस आता लगेच राया तिथे येतो. तेव्हा राया आता जयला म्हणू लागतो, दरवर्षी विठुरायाच्या या सोहळ्याला देवाला दागिने घातले जातात, पण कधी बी चोरी झाली नाही. आज तू बंदोबस्तला इथे होता आणि ऐन वेळेस आजच चोरी कशी झाली? नक्की काहीतरी घोळ दिसतोय, पण त्या चोरांना मी सोडणार नाही हं, त्यांना मी पकडणारच. आता मात्र जय तर रायाकडेच बघू लागतो. त्याच वेळेस तिथे मंजिरी येते आणि म्हणू लागते, जय सर मी काल तुम्हाला त्या चोरांचा पाठलाग करायला पाठवलं होतं, काय झालं होतं? तुम्ही पकडलं का त्यांना? अहो तीच चोर होती, मी बघितलंय, मी ओळखलंय त्यांना. आता मात्र राया लगेच मंजिरीकडेच बघू लागतो. तर इथे आता मंजिरी आणि राया मिळून विठुरायाचे दागिने कसे मिळवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ.